नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजप व काँग्रेसने एकमेकांवर आचारसंहिता भंग केल्याचा आरोप केला होता. याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली होती. या दोन्ही तक्रारींची निवडणूक आयोगाने गंभीर दखल घेतली असून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा या दोघांनाही नोटीस पाठवली आहे. या दोघांनाही अठरा नोव्हेंबरला दुपारी एक वाजेपर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भाजपला संविधान नष्ट करायचे आहे असे राहुल गांधी यांनी म्हटले होते. यावर भाजपने आक्षेप घेतला होता. त्याशिवाय भारतातील विद्यापीठांच्या कुलगुरूंची यादी पाहिली तर त्यांच्यात कुठलेच मेरिट नसून फक्त संघाशी निगडीत असणे हाच त्यांच्या निवडीचा आधार आहे, असाही आरोप केला होता. या दोन्ही आरोपांबाबत भाजपने आक्षेप घेतला. तसेच भाजपने केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की ॲपल कंपनीचा आयफोन आणि बोईंग विमाने ही इतर राज्यात महाराष्ट्राच्या पैशातून तयार केली जात आहेत, असा आरोप करून राहुल गांधी हे तरुणाईची माती भडकवण्याचेही काम करत असल्याचा आरोप भाजपने केला निवडणूक आयोगाकडे केला होता. काँग्रेसनेही भाजपविरोधात तक्रार केली आहे. बारा नोव्हेंबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी धनबाद येथे एक भाषण केले होते. या भाषणात त्यांनी काँग्रेसवर टीका केली होती. या भाषणात त्यांनी खोटी आणि समाजात तेढ निर्माण केलेली विधाने केल्याचे काँग्रेसचे म्हणणे आहे. काँग्रेस ही अनुसूचित जाती जमातींच्या विरोधात असल्याचा आरोप काँग्रेसने शहा यांच्यावर केला. Congress S C, S N T, ओबीसींचे आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही शहा यांनी केला होता. काँग्रेसने तक्रारीत म्हटले आहे की शहा यांनी मतदारांची माती भडकवण्याचा प्रयत्न केला आहे. या दोन्ही तक्रारींची दखल निवडणूक आयोगाने घेतली आहे. भाजप व काँग्रेसच्या अध्यक्षांना नोटिसा पाठवत त्यांचे उत्तर मागितले आहे. त्याशिवाय मुख्य निवडणूक आयुक्तांनी देशातील प्रमुख राजकीय पक्षांनी आपापल्या स्टार प्रचारकांना काबूत ठेवावे आणि सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी अशी काळजी घ्यावी असे निर्देशही दिलेले आहेत. या निर्देशाची आठवणही आयोगाने दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांना पाठवलेल्या नोटीसद्वारे करून देण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.